नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
कुठं नाचावं? ज्ञानदीप लावू जगी. की तिथं डीजे लावून देवाला आपण नाचवायचं आहे, तर बाबा त्या देवाला आनंद होईल असं आपण नाचवायला पाहिजे, हो की नाही? देवाला आनंद झाला पाहिजे, बाबा खरोखर हा भक्त माझ्यासाठी खूप तळमळ करतो. हो, मग असं जे नामस्मरण ते सोपं स्मरण. संत महात्मा विष्णूचे दास आहेत. हो, काया वाचा म्हणे झाला विष्णुदास, काम क्रोध त्याचं. मग ते काम आणि क्रोध आहेत. हो. एक छोटासा दृष्टांत देतो बघा, इथं मुलं ही खेळतायत म्हणून. एक शाळा आहे अशी, आता मी आलो तेव्हा इथं तुमचं बघ शाळा आहे, ती शाळा आहे आणि मधली सुट्टी झाली, मुलांना बाहेर सोडले आणि मुलं खेळतायत. तितक्यामध्ये दोन पोलीस एका चोराला मध्ये घेतलेले आहे आणि त्या रस्त्याने चाललेले आहे. मुलांचं लक्ष गेलं, मुलं ओरडू लागली जोरजोराने. मुलं मग गुरुजींना आतमध्ये कळलं, गुरुजी बाहेर आले, पाहिलं मुलं का ओरडा करतात, मुलं का ओरडा करतात, पाहिलं. तुम्ही शाळेत जाता? मग ती ही मुलं आहेत ना थोडीशी त्या चोराला घेऊन चाललेल्या, हातामध्ये बेड्या घातलेल्या आहेत आणि घेऊन चाललेले आहेत. गुरुजींनी पाहिलं, गुरुजींनी त्या मुलांना सांगितलं होते, ते पोलीस होते आणि मध्ये चोर होता. त्याने काय